नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन फ्रेशर्स विद्यार्थी आहेत, प्लॅनिंगचे असतील, आर्किटेक्चरचे असतील, सिव्हिल इंजिनिअरिंगचे असतील आणि जर त्यांना ए टी पीसाठीची तयारी करायची असेल, त्याची काही माहिती नसेल तर आपण एक छोट्या छोट्या व्हिडिओमधनं ही माहिती करून घेत आहोत. ए टी पी काय असतं, पोस्ट कुठली असते, परीक्षा कोण घेतं, याच्यावरचे व्हिडिओ ऑलरेडी आपण केलेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये किंवा आपल्या प्लेलिस्टमध्ये ते सगळे व्हिडिओज आहेत, पहिले ते बघून घ्या. आणि आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ए टी पी ही जी M P S C examination घेते तर याच्याबद्दलचा सिलेबस काय असतो, सिलेबस कुठला असतो. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आर्किटेक्चरचे विद्यार्थी, प्लॅनिंगचे विद्यार्थी आणि सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी सुद्धा या परीक्षेसाठी पात्र असतात. त्याच्यामुळे हा जर सिलेबस बघितला तर बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनपेक्षा नक्कीच हा सिलेबस वेगळा असतो. तो सिलेबस काय आहे, कुठले टॉपिक्स असतात हे आपण जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही फक्त व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाहीत, मग अपडेट मिळत नाहीत. आणि तिकडे बेल आयकॉन दिलेला आहे, त्याला घंटी वाजवा, म्हणजे तुम्हाला असेच अपडेटचे नोटिफिकेशन सुद्धा मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच asst town planner या पदासाठीच्या सगळ्या माहितीचे हे छोटेसे व्हिडिओ आहेत. तर चला सुरुवात करूया. ए टी पीचा सिलेबस काय असतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या सेशनमध्ये मी ऑलरेडी सांगितलंय की ए टी पी परीक्षा mpsc घेते, आपल्याला माहिती आहे. आणि परीक्षेचं स्वरूप काय आहे तर रिटन एक्झामिनेशन आहे. ओ एम आर शीटमध्ये आपल्याला क्वेश्चनचे आन्सर्स मार्क करावे लागतात, बबल करावे लागतात. ओके, साठ मिनिटांमध्ये शंभर प्रश्नांचा हा पेपर असतो. प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क्स असतात, म्हणजे दोनशे मार्क्स आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते. म्हणजे याचा अर्थ जर तुमचे चार प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मार्क्स तुमचे जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे हे एक्झाम बद्दल आहे. आता आपण जाऊया की एक्झामची सिस्टीम काय आहे, एक्झाम जे पॅटर्न आहे हे सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलंय आपण. तो व्हिडिओ नसेल बघितला तर बघून घ्या. मी फक्त इथे रिकॉल करतो. तर दोन टप्पे आहेत या परीक्षेचे. ही परीक्षा जी आहे ही परीक्षा महाराष्ट्र नगर रचना व मूल्य निर्धारण सेवा या विभागासाठी mpsc मार्फत घेतली जाते. जरी ही सरळ सेवा असेल तर याच्यामध्ये दोन टप्पे असतात. पहिला जो लेखी परीक्षेचा टप्पा आहे तो दोनशे मार्काचा आहे आणि मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू जे आहेत ते पन्नास मार्कांचे आहेत. अशा अडीचशे पैकी तुमचा फायनल सिलेक्शन होतं. आता याच्यामध्ये शंभर प्रश्नसंख्या असते, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे दोनशे मार्क एका तासामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करावे लागतात. ग्रॅज्युएशन लेवलचं हे सगळं जे प्रश्न आहेत हे ग्रॅज्युएशन लेवलचे असतात, डेफिनेटली टेक्निकल आहे, तर इंग्रजी माध्यमातूनच प्रश्न असतात, कुठलंही बायलँग्वेज नसतं तिकडे. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही लेखी परीक्षा असते. Okay, one by fourth negative marking म्हणजेच पंचवीस पर्सेंट जे आहे हे तुमचं निगेटिव्ह नकारात्मक गुण पद्धत तिथे लागू केलेली असते. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, की नेमके टॉपिक कुठले सिलेबसमध्ये आणि सिलेबस काय असतो. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की दिसायला हा सिलेबस खूप छोटा आहे आणि अर्थातच तो छोटा आहे. याच्यामध्ये काही स्पेसिफिक पर्टिक्युलर टॉपिक्स दिलेले आहेत, पण ज्यावेळेस आपण एक्झामला जातो किंवा पेपर सॉल्व्ह करतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की हा सिलेबस जरी दिसायला छोटा असेल किंवा छोटा असेल पण त्याच्यामध्ये तुम्हाला खूप डीपमधलं नॉलेज असलं पाहिजे, तरच तुम्ही एक्झाम चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी दोन हजार बावीसची जी ॲडव्हर्टाइजमेंट होती एकशे अडतीस जागेंची, त्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर त्यांनी सिलेबसमध्ये चेंज केला होता. जवळपास सहा ते सात महिन्यानंतर रिवाईज सिलेबस दिला होता. त्या सिलेबसबद्दल बोलतोय. याच्यामध्ये एक अजून लक्षात घ्या की आता जी येणारी ॲडव्हर्टाइजमेंट असेल त्याच्यामध्ये सिलेबस चेंज होण्याचे चान्सेस एकदम आपण झिरो म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळे हाच सिलेबस आपण बेंचमार्क म्हणून कन्सिडर करणार आहोत. तर काय होतं त्या सिलेबसमध्ये बघा. सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो टॉपिक होता तो होता करंट इव्हेंट अँड टेक्नॉलॉजी. आता करंट इव्हेंट अँड टेक्नॉलॉजी याच्यामधले जर प्रश्न बघितले मागच्या वर्षी जे आपण, तर तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये जनरल करंट अफेअर बद्दल न बोलता किंवा जनरल टेक्नॉलॉजीच्या डीप टेक्निकल पार्टमध्ये न जाता जे डिपार्टमेंटशी रिलेटेड गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले गेले होते. ओके, तर करंट इव्हेंटमध्ये नॅशनल इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स आणि त्याच्यामध्येही industrial, economic, spatial planning, urban development हे भाग त्यांनी मेन्शन केले होते. येते लक्षात? त्याच्यामुळे त्याच स्कीम, त्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला पर्टिक्युलरली बघाव्या लागतील. टेक्नॉलॉजीच्या अंडर बघा, application of total station, remote sensing, G I S, G P S आणि कॅड हे त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे लिमिटेड सब टॉपिक दिलेले आहेत, त्याच्यामुळे रेस्ट्रिक्टेड एरिया जरी वाटत असेल तुम्हाला नॉलेज मात्र त्याच्यामधलं डीप असलं पाहिजे. त्यानंतर आहे urbanisation, government scheme and mission. सहजासहजी गव्हर्नमेंट स्कीम असं मेन्शन केलं जातं, पण इथे मात्र त्यांनी स्पेसिफिक स्कीम सुद्धा दिलेल्या आहेत. आता याच्या बघा, Indian urbanisation with specific reference to Maharashtra and challenges of urbanisation असं मेन्शन केलंय आणि स्कीम कुठल्या ते सुद्धा मेन्शन केलंय बघा. Atal mission for, okay, Atal मिशनशी related आहे बघा अर्बन ट्रान्सफॉर्मेशन. त्यानंतर श्याम प्रसाद मुखर्जी जस्ट अर्बन मिशन दिलेला आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना दिली आहे आणि स्मार्ट सिटी योजना दिली आहे. एवढ्याच योजना आपल्याला करायच्या आहेत, पण त्या योजना कधीच्या आहेत, काय आहेत, काय त्याच्यामध्ये दिलेले आहेत, कंडिशन्स काय आहेत, आतापर्यंतच्या स्मार्ट सिटी कुठे, या पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागेल. ओके, त्यानंतर आहे policies in India and Maharashtra, national urban transport policy, Okay, national land utilization policy, national housing policy specific mention केलंय. R T I and R T S, आता हे अगोदरच्या याच्यामध्ये सायन्स वगैरे होता part, faculty of science and engineering, तो पार्ट सगळा काढला आणि याच्यामध्ये काही अपडेट केले होते. आता आर टी आय आणि आर टी एस मध्ये लक्षात घ्या, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट जो दोन हजार पाचचा आहे आणि राईट टू सर्व्हिस ऍक्ट हे डिपार्टमेंटला कामी येतात तुम्हाला तुम्ही जॉईन केल्यानंतर, त्याच्यामुळे ते मेन्शन केलेलं आहे. तो right to information act and right to service act त्यांनी मेन्शन केलेला आहे. त्यानंतर मेन कोअरमध्ये थेरीज ऑफ प्लॅनिंग, प्लॅनिंगच्या विद्यार्थ्यांना हे अजून सोपं जाईल. तर थेरीज ऑफ प्लॅनिंगमध्ये बघा garden city concept, okay, Gehrian trio concept, concentric zone model, sector theory, multi nuclei theory, neighbourhood concept हे तुमच्या प्लॅनिंगशी रिलेटेड दिलंय. त्यानंतर आर पी बघा, रिजनल प्लान, रिजनल प्लान मध्ये need of regional plan, okay, delineation of region, type of regions, concept of R P, surveys necessary for R P, analysis and projections, process of preparation of regional plan as provisions of M R T P Act एकोणीसशे सहासष्ट आणि relation with the state plan and surrounding. R P मध्ये तुम्हाला माहिती आहे, रिजनल प्लॅन मध्ये तुम्हाला हेच टॉपिक करावे लागणार. सेम पद्धतीने त्यांनी डीपी दिलाय, तो म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन. आता डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये स्पेसिफिकली डिफरन्स तुम्हाला करायचा आहे स्ट्रक्चर प्लॅन आणि डेव्हलपमेंट प्लॅन मधला. क्लासिफिकेशन ऑफ टाउन्स असतील, सर्वेज असतील, अनालिसिस असतील त्याच्यामधले डिटेल्स, ओके, किंवा मॉडिफिकेशन्स असतील जे काही त्याच्याशी टीपीशी रिलेटेड, डेव्हलपमेंट प्लॅनशी रिलेटेड काही पर्टिक्युलर अमेंडमेंट असतील, त्याच्यामधले पर्टिक्युलर ऍक्ट्स बघा, submission and approval as per provision of M R T P Act एकोणीसशे सहासष्ट, हे सगळे जे आहेत प्लॅनिंगचे नॉर्म्स वगैरे, मग ते डीपी असेल आरपी असेल, हे सगळे त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. Okay, modifications D P R P असेल तर त्याच्यामधले काय पर्टिक्युलर नेचर करावे लागणार आहे तुम्हाला, हे सगळं तुम्हाला डीपी मध्ये बघायला मिळेल. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो टीपीएस आहे, टाउन प्लॅनिंग स्कीम, याच्यामध्ये सुद्धा टीपी स्कीम्स आहेत खूप साऱ्या एम आर टी पी ऍक्टशी रिलेटेड. तसंच relation with development plan, okay, टीपीएसचा development प्लॅनशी related. त्यानंतर original plot, final plot, semi final plot, incremental contribution, हे जे आहेत हे स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहेत तुमच्या टाउन प्लॅनिंग स्कीम मधल्या. ओके, म्हणजे specifically possession, amenities, beneficial functions, arbitrator and functions of the tribunal of appeal, या सगळ्या पर्टिक्युलर त्याच्यामधल्या ज्या लेवल आहेत याच्यावरती डी टीपीएस मध्ये डिटेल तुम्हाला सिलेबस दिलेला आहे. त्यानंतर आहे लोकल एरिया नेटवर्क. ओके, तर लॅन That is nothing but the particular प्लॅनिंगशी related आहे. तो डेफिनेटली लोकल एरिया प्लॅनशी रिलेटेड त्यांनी मेन्शन काय केलेलं आहे, कन्सेप्ट काय आहे लॅपचा, ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, त्याच्याशी रिलेटेड बाउंड्रीज मेथडॉलॉजीनी कसं स्पेसिफिक हायलाईट करायच्या, ओके, प्रिपरेशन, केस स्टडीज आणि युडीसीपीआरशी रिलेटेड त्याचं रिलेशन काय आहे, हे सगळं तुमच्या लॅपमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर जे मागच्या वेळेच्या सिलेबसमध्ये ॲडिशनल टाकलेला आहे तो म्हणजे युनिफाईड डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन. याच्यामध्ये सुद्धा स्पेसिफिकली त्यांनी सगळ्या टर्म ज्या असेल, एफ एस आय असेल, ओके, त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या टी डी आर असेल, ए आर असेल, या सगळ्या ज्या टाउन प्लॅनिंगशी रिलेटेड टर्म्स आहेत या सगळ्यांबद्दलची डिटेल माहिती याच्यामध्ये तुम्हाला स्टडी करायची आहे, या सेब सेक्शनमध्ये तुम्हाला करायची आहे. तसंच त्याच्या व्यतिरिक्त हाऊसिंगशी रिलेटेड इन्सेंटिव्ह असेल, ग्रीन बिल्डिंग्स असेल, ऑफस्ट्रीट प्लाक्स ज्याला म्हणतो आपण पार्किंग असेल, त्याच्याशी संबंधित सगळ्या गोष्टी त्यांनी याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. त्यानंतर आहे development charges and appeal, development charges, revocation of permission, provisions of appeal under section forty seven and one twenty four. आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिकली ह्या ऍक्टशी रिलेटेड गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर actions against unauthorised development, okay, encroachment related सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत न्यायाला धरून. त्यानंतर सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना थोडाफार अनुभव असलेले ट्रान्सपोर्टेशनचा part, transportation studies, origin and destination, traffic volume survey, modal split and transport system, हा ट्रान्सपोर्टचा पार्ट आहे. त्यानंतर परत एन्व्हायरमेंटशी रिलेटेड बघा, एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटमध्ये काय म्हणते मेन्शन केलंय, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स आणि एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट, हे दोनच पॉईंट दिले, तुम्हाला बाकी काही वाचायची गरज नाही. पण याच्यामधलं नॉलेज मात्र तुम्हाला डीप पाहिजे, मग ते तुमचं क्लिअरन्स असेल किंवा असेसमेंट असेल. ऍक्ट्स अँड रूल्समध्ये वेगवेगळे जे ऍक्ट्स आहेत, एम आर टी पी असेल किंवा बाकीचे ऍक्ट्स असेल, हे सगळं दिलेलं आहे बघा. Evolution of planning legislation in India, Maharashtra Regional Town Planning Act म्हणजेच M R T P Act एकोणीसशे सहासष्ट आणि त्याचे रूल्स. त्यानंतर एम म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो ऍक्ट आहे, ज्याला अगोदर आपण पर्टिक्युलर हे बॉम्बे स्टॅम्प्स ऍक्टशी रिलेटेड आहे बघा. Maharashtra Municipal Councils, Nagar Panchayat and Industrial Town Planning Act एकोणीसशे पासष्ट. त्यानंतर महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्ट, एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट, जेव्हा तुम्ही एन्व्हायरमेंटल करा त्याच्याशीच रिलेटेड हा एक ऍक्ट आहे एकोणीसशे स्पेसिफिकली शहाऐंशीचा. बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट आहे आणि त्याच्याशी रिलेटेड जे अमेंडमेंट आहेत त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर घटना दुरुस्ती, हे सगळं ऍक्ट आणि रूल्समध्ये येतं. त्यानंतर लँड ॲक्विजिशन आहे, land acquisition LARA, okay, need of compulsory acquisition, functions of land acquisition officer, right to fair compensation and transparency in Land acquisition and rehabilitation. हे सगळे जे ऍक्ट दोन हजार तेराचे आहेत हे सगळं लारामध्ये किंवा लँड ॲक्विजिशन ऍक्टमध्ये येतंय तुमच्या. त्याच्यानंतर व्हॅल्युएशनचा पार्ट आहे, इथे सुद्धा सिव्हिलच्या विद्यार्थ्यांना याचा काही पोर्शन हा होता. ओके, तर व्हॅल्युएशन, व्हॅल्यू कॉस्ट प्राइस असेल, पर्पज ऑफ व्हॅल्युएशन असेल, अप टू व्हॅल्युएशन टेबल्स पर्यंत हे सगळे जे पॉइंट्स आहेत हे सगळे पॉइंट्स तुमच्या सिलेबसमध्ये आहे. कशाच्या? तुमच्या एटीपीच्या सिलेबसमध्ये. बघा, specific specific special characteristic of landed property, supply and demand of landed property, interest in landed property, forms of value, forms of rent, then particular capitalized value, year purchase, ongoing depreciation, sinking fund and reversionary fund. हे सगळे टॉपिक्स आहेत तुमचे व्हॅल्युएशनशी आणि त्याच्यामधले जे काही पर्टिक्युलर टॅब्युलर फॉर्मॅटचे रिप्रेझेंटेशन असेल ते आहे तुमचं valuation table. Meaning and utilization of valuation tables, amount of rupees one, then present value, then amount of R S. हे जे पार्ट आहे हे तुमच्या पर्टिक्युलर व्हॅल्युएशनशी रिलेटेड पॉइंट्स त्यांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये भरपूर हा स्टॅटिक डेटा आहे जो ॲज पर येतो आणि त्याच्यावरती तुम्हाला स्टडी करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त मेथड ऑफ व्हॅल्युएशन हा एक ॲडिशनल टॉपिक आहे. Okay, comparative methods, market approach, then contracts method and investment method आणि बेल्टिंग मेथड, अशा स्पेसिफिक मेथड्स त्यांनी व्हॅल्युएशन जे दिल्या आहेत तेवढ्याच मेथड्समध्ये तुम्हाला डीप स्टडी करायचा आहे. आणि annual statement rate A S R ज्याला म्हणतो तो शेवटचा एकोणीसवा पॉईंट आहे या सिलेबसमधला. तर ए एस आरमध्ये आपल्याला माहिती आहे की साधारणतः नवीन ज्याला आर्थिक वर्ष म्हणतो त्याच्याशी संबंधित हा पर्टिक्युलर डेटा असतो. याच्यामध्ये व्हेरिएशन्स काही होतात, काही नंबर्स बदलतात, त्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करावा लागेल. पण सिलेबसमध्ये देताना त्यांनी true market value, procedure for preparation of annual statement rate आणि व्हॅल्युएशन फॉर बल्क लँड एवढे पॉईंट्स त्यांनी त्याच्यामध्ये स्पेसिफिक दिलेले आहेत. हा ए एस आरचा भाग आहे. याच्यामध्ये आर्थिक वर्ष बदलल्यानंतर जे काही चेंजेस होतात तेवढेच चेंजेस, बाकी स्टॅटिक डेटा मात्र ॲज it is असणार आहे. हा तुमचा सिलेबस आहे मित्रांनो. एक लक्षात ठेवा की प्लॅनिंग, व्हॅल्युएशन म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड आणि टेक्निकलचा काही नॉन टेक्निकलचा पार्ट, असा सगळा पार्ट मिळून हा सिलेबस आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की छोटा दिसायला जरी असेल तरी तुम्हाला नॉलेज मात्र डेप्थ लेवलचं लागतं आणि ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता तुम्हाला कम्प्लीट त्या डिपार्टमेंटचा अप्रोच पाहिजे. तसेच प्रश्न दोन हजार बावीसच्या एक्झामिनेशनमध्ये आलेले आहेत. हा फक्त सिलेबस होता, जे विद्यार्थी नवीन आहे त्यांच्यासाठी होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाका. अजून तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती याच्यामध्ये व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मेन्शन करा, म्हणजे त्याच्यावरती आपण व्हिडिओ करू. जे विद्यार्थी पहिल्यांदा ATP साठी प्रिपरेशन करणार आहेत त्यांच्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये ॲडमिशन्ससाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचा जे काही पर्टिक्युलर प्रश्न असतील किंवा काही तुमचे शंका असतील त्याचं समाधान आम्ही करू. Nine six double nine eight nine seven zero seven zero या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा seven double eight seven eight one one four one one याच्यावरती सुद्धा कॉल करू शकता. या बॅचची सगळी माहिती, सगळे details, duration, time, exam test, जे काही पॅटर्न आहे सगळी माहिती तुम्हाला या क्रमांकावरती मिळू शकते. ओके विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर हा एक सेट आहे टाउन प्लॅनिंगचा. याच्यामध्ये चार बुकचा हा सेट आहे ज्याच्यामध्ये दोन हजार बावीसच्या रिवाईज सिलेबसनुसार कंप्लीट सगळे टॉपिक्स एकदम प्रॉपर वेनी सेट केलेले आहेत. हे कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट जे आहेत या बेसिक चांगल्या क्वालिटी कंटेंट डेव्हलपरकडनं आणि फॅकल्टीकडनं तयार केलेले आहेत आणि ज्याच्यावरती एक रिव्ह्यू केलेला आहे तुमच्या सिलेक्टेड कॅन्डिडेट्सनी, त्याच्यामुळे परफेक्ट बुक सेट आहे. तुम्ही हे बुक सेट जो आहे तो घेऊ शकता. ओके, कुठून घ्यायचं ते मी तुम्हाला सांगतो. तसंच तुम्हाला जर एकदम स्टार्ट सुरुवात करायची असेल तर आयोग ज्या दोन गोष्टी देतं ते म्हणजे पी वाय क्यू आणि सिलेबस. तर सिलेबससाठी आत्ताच मी चार सेटचा बुक सांगितलाय तुम्हाला मी, आणि पी वाय क्यू साठी हे एक बेस्ट पुस्तक आहे. दोन हजार बारा पासून तर दोन हजार बावीस पर्यंतच्या सगळ्या एक्झाम, त्याची उत्तरं, त्याचं एक्सप्लेनेशन या बुकमध्ये दिलेलं आहे. बेस्ट सेलर बुक आहे ATP साठी इन्फिनिटी अकॅडमी पब्लिकेशनचं. विद्यार्थी मित्रांनो, हे जर पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर ड्रीम पाथ, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे तुम्ही पर्सनली व्हिजिट करू शकता. पण तुम्ही जर रिमोट लोकेशनला राहत असाल तर ऑनलाईन आमच्या वेबसाईटवरनं तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ATP साठी batch, previous year question paper आणि सेट हा आहे अवेलेबल, तुम्ही तो परचेस करू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा तयारी करणार असाल तर डेफिनेटली हे सगळं संच तुमच्याकडे असलाच पाहिजे. परत एकदा जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या नवीन मित्रांना सुद्धा पाठवा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.